आपल्या समोर इथे सादर होणार आहे वायरमनची कथा. हे आहे माझा शर्ट काय आता? हा हा भेटला भेटला, थांब हा. चला तयार करू, तयारी करूया कामाला जायची. अरे हॅलो हॅलो, कोण बोलताय? कोण? गिरी? गिरी कोण? सौंदळकर का तो गोविंदाचा पोरगा चायनीज वाला ना? हा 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 काय आलं रे? लाईट गेली आहे? लाईट गेली आहे? ठीक आहे ठीक आहे, येतो येतो, आलो पाच मिनिटात आलो. चला गिरीकडे जाऊया. गिरीकडे गेला की मग आपली काय चायनीजची कसली काय असली ती सोय होते बा, जाऊया आपल्याला काय.
तुझंच.
हॅलो, अरे गिरी कुठे गेला? ये गिरी, ये की बाहेर. ती काय चायनीज चलतोय की काय? काय झालं? लाईट गेली? होय काय बघतो थांबा. मीटर तुमचा हा काय? हो मीटरवर तर लाईट आहे, कशाला बोंबा उगाच आपली वायरमनची. आतमध्ये नाही ते तुमचं काहीतरी काम असेल, बघूया काय ते झालंय. आतमध्ये घरात काहीतरी असेल तुमचं. हे काय ते शेडा उकाडला, कुणी फिटिंग केला नाही काय तो असा? बघतो थांबा. होईल. हे काय झालं काम तुमचं? संध्याकाळी चायनीजचं बघा काय ते. हा चला.
फोन परत आले.
काय रे?
हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलतोय? आवाज येत नाही. हॅलो हॅलो, अरे यार, अरे यार, परत बोल. हॅलो, कोण? विष्णू शिवगण. अरे विष्णू, काय आला? आताच मला घराकडून आलो मी, माहितीये. आता काय तुझं झालं? कुठली तुझी गेली आहे लाईट? ठीक आहे ठीक आहे, बघूया, येतो थोड्या वेळात. चालेल काय? आता कसला कार्यक्रम आहे तुझ्याकडे? काहीतरी आहे काय? हां हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल, येतो लगेच. चला विष्णूकडे जाऊया आता. विष्णूचं काम झालं, आता घरी जातोय. अरे यार, हॅलो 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 हॅलो, अरे आता कोण? बंडे शिंदे, काय झालं? वायर तुटली आहे? अरे यार, ठीक आहे ठीक आहे, येतो येतो लगेच येतो. सुरू ए सुरू, जरा ती वायर आणि हे घेऊन ये रे जरा, स्टेशनला कुठेतरी वायर तुटली आहे, जरा बघूया जाऊन. ओके चालेल, लगेच. आईला वायर तुटली आहे, डीपी बंद करूया लगेच. वायर जॉईंट मारतो तोपर्यंत जॉईंट मारा बरोबर.
पकड शेती पकड.
हा.
अरे सुरू लवकर आवडल, आटा आटा आटप लवकर, काळोख झाला. लोक शिव्या घालत असतील वाटतं, फोन येत आहेत बघ किती. ओके झाली बापरे एकदाची. फोन करतायत. हॅलो, हां नमस्कार. हो नाही, मी पोलवर चढलो होतो, जरा थोडा उशीर झाला ना. नाही काम करत होतो, फोन उचलणार कसा लगेच. हो हो थोडं काम होतं. काय काय आलं आहे तुमच्या बिलाचा प्रॉब्लेम? काय बिल जास्त येतं आहे? किती आलं आहे? वीस हजार रुपये. ओ my God, एवढं कसं? थांबा बघतो, आलो येतो.
तु तुझा पण सांग.
अहो तुमचा मीटर फॉल्टी आहे, त्यामुळे रिडिंग जास्त पडतंय दाखवत आहेत, ॲव्हरेज बिल जात आहे. तुम्ही एक काम करा, ऑफिसला जा आणि रिकनेक्शन तुमचे ते पैसे असतात ते भरा आणि तुम्हाला मीटर टेस्टिंगसाठी आपण काढून देऊ. तुम्ही दोनशे छत्तीस रुपये भरा. ओके, होईल होईल, कमी होईल बिल. असं जर काय असलं, बिल कोणाचं जास्त वगैरे आलं तर तुम्ही घाबरून जाऊ नका. बिल जर जास्त आल्याची कारणं बरीच असतात. मीटर कोणाचा फॉल्टी असतो, मीटर फॉल्टी असून ॲव्हरेज बिलं त्याला जातात, तर तो एवढं आलं तसं म्हणतात. तर बिल जास्त येण्याचं कारण हे मीटर फॉल्टी असतो, त्यामुळे वा रीडर असतो तो ॲव्हरेज बिलं देतात, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. वायरमनशी संपर्क साधा किंवा ऑफिसशी संपर्क साधा. धन्यवाद. आणि पुढचा विषय म्हणजे आपली थकबाकी मात्र कोणी ठेवू नका. बिलावरील जे मागील थकबाकी असते, दोन महिने जर झाले तर आपलं बिल लवकरात लवकर भरून टाका. दोन महिन्याच्या वरती बिल ठेवू नका. आता शासनाचा कडक नियम आलेला आहे की दोन महिन्याच्या वरती जर बिल झालं तर ते बंद करण्यात येतं कनेक्शन. तर तसं कोणी ठेवू नका आणि वायरमनशी कोणी वाईट होऊ नका. आमचाही नाईलाज असतो, आम्ही बऱ्याच जणांचं बिल ठेवतो, कारण का हे आपले संबंध सगळ्यांचे चांगले असतात, आपले मित्र असतात, नातेवाईक असतात, म्हणून आम्ही त्यांचं बिल वीज कनेक्शन काट कापत नाही. तर तुम्ही एक काम करा, दोन महिने किंवा तीन महिन्याच्या वरती आपलं बिल, लाईट बिल कोणीही थकवू नका. हाच मी संदेश या माध्यमातून देण्यासाठी आलो आहे. धन्यवाद.
फायरमनचा जॉब किती डिफिकल्ट आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, लांबून जवळून कसंही. त्यांचा स्पर्धक आहे, त्या स्पर्धकांनी सहभाग दाखवला, सुंदर परफॉर्म केला, सुंदर ऍक्ट केला, वेगळी वेशभूषा परफॉर्म केला इथे. त्याने सगळ्या स्पर्धकांना इथे रंगमंचावरती बोलत. तसेच येथील मान्यवर टाळ्या होऊन जाऊ दे प्लीज. माझी नावं घेतोय प्रत्येक स्पर्धकांनी सांगून रिझल्ट माझ्या हातामध्ये आलाय. नाव न सांगता कोण गेस करू की कंटेस्टंट नंबर कोण असेल, नंबर तीन कोण असेल, कोण सांगता येईल का? ओके, सांगा. आता तृतीय क्रमांक जातोय कंटेस्टंट नंबर नंबर
लवकर बोला.
बारा.
नाव सांगा, नाव सांगा लवकर. एक सेकंड, एक सेकंड. आवाज द्या ना, आवाज.
तर कंटेस्टंट नंबर थर्टीन.
शुभ्रा गांगण, शुभ्रा
ठीक आहे, कंटेस्टंट आले सर, कंटेस्टंट आले बारा नंबर. तर कंटेस्टंट बारा, जोरदार आणि स्वागत करता इथं. मी विनंती करतोय, मी विनंती करतोय
आपल्या गावचे माजी सरपंच चंद्रकांत जोगले आणि गुरव
चंद्रकांत सरांना, मी विनंती करतोय या चिमुकलीचा, तसेच गावचे आपले गावकऱ्यांना देखील विनंती करतो या चिमुकलीचं स्वागत करेल. तर कंटेस्टंट नंबर अठरा, एटीन, अठरा, सेकंड नंबर
महेश तांबे अठरा नंबर, त्यांना गौरवतील सिद्धेश चंदूरकर, तुझं नाव
मी विनंती करतो
विरा विराज गरुड आणि
कंटेस्टंट अठरा इथे यायचं रंगमंचावरती. फार सुंदर केला होता.
महेश तांबे.
क्रमांक पटकावला आहे. The contestant number nine
Shaurya Amar Khandekar, जो तिरुपती बालाजी बनला होता आणि त्याने आपल्या समोर एक डान्स केला होता.
music त्यांनी सुंदर डान्स केला होता. जोरदार आणि सगळ्यांनी स्वागत करायचं आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या वाजवून स्वागत करायचं आहे.
All the audience, all the public जनता.
टाळ्यांचा जोरदार आवाज आला पाहिजे.
फार सुंदर परफॉर्म केला होता.